सर्पदंश व श्वानदंश लसीबाबत वारंघुशी ग्रामस्थांची प्राथमिक आरोग्य केंद्र शेंडी येथे चर्चा. प्राथमिक आरोग्य केंद्र शेंडी येथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चोळके यांच्या उपस्थितीत वारंघुशी ग्रामस्थांच्या वतीने सर्पदंश व श्वानदंश लसीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. आदिवासी भागात सर्पदंश व श्वानदंशाच्या घटनांमध्ये वाढ होत असून वेळेवर उपचार न मिळाल्याने होणाऱ्या मनुष्यहानीबाबत ग्रामस्थांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. या चर्चेत समाजसेवक अनंत महादेव घाणे, अमृता झडे, दिलीप रगडे, मारुती खाडे, तुकाराम खाडे, बुधा पाटील ईदे, अशोक शिंदे, नामदेव लोट, राधू खोले, रामदास लांडगे, विठ्ठल भवारी, राजू घाणे, अनिल भागडे, बाजीराव संगभोर, सुनील पवार यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. चर्चेदरम्यान वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चोळके यांनी सर्पदंश व श्वानदंशावरील लस प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध असल्याची माहिती दिली. मात्र ग्रामीण व आदिवासी भागात सरकारी दवाखान्यात लस उपलब्ध नसते असा गैरसमज पसरलेला असल्याने सर्पदंश झाल्यानंतर रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्रात न नेता थेट शेंडी, घोटी, राजूर, संगमनेर येथील खाजगी डॉक्टरांकडे नेले जातात. अंतर अधिक असल्याने वेळ वाया जाऊन अनेक वेळा रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू होत असल्याचे निदर्शनास आले. मागील आठवड्यात वारंघुशी येथील विद्या जयराम लांडगे तसेच मागील आठवड्यात वारंघुशी येथील विद्या जयराम लांडगे तसेच वाई मागील आठवड्यात वारंघुशी येथील विद्या जयराम लांडगे तसेच वाकी येथील मीनाबाई विष्णू संगबोर वेळेत उपचार न मिळाल्याने त्यांचा सर्पदंशाने मृत्यू झाला. यापूर्वी आदिवासी भागात अशा अनेक घटना घडल्याने संबंधित कुटुंबावर मोठे दुःख ओढवले आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी शेंडी व अकोले परिसरातील ग्रामीण खाजगी डॉक्टरांना परिपत्रक काढून सर्पदंशाचे रुग्ण आल्यास तात्काळ नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा ग्रामीण रुग्णालयात राजूर, अकोले येथे पाठवण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली. यामुळे रुग्णांना वेळेवर प्रतिविष लस व प्रथमोपचार मिळून वीज जीव वाचवता येईल असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी व तालुका आरोग्य अधिकारी यांनी तातडीने सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांना निर्देश देऊन दर सर्पदंश व श्वानदंश लसीबाबत सर्व गावामध्ये व्यापक जनजागृती मोहीम राबवावी अशी मागणी करण्यात आली. प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रात लसींच्या उपलब्धतेबाबत फलक व बॅनर लावावेत. ग्रामपंचायतीमार्फत प्रसिद्धी द्यावी आणि 24 तास सेवा उपलब्ध असल्याची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. वरिष्ठ पातळीवरून तत्काळ दखल घेऊन ठोस कार्यवाही व्हावी, अन्यथा आदिवासी भागातील सामान्य जनतेची मनुष्यहानी रोखणे कठीण होईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
8 दिवसामध्ये आमच्या विभागात, आदिवासी भागात दुर्दैवी दोन घटना घडल्या आणि त्या सर्पदंशाने घडल्या. दुर्दैवाने अशा घटना घडू नयेत यासाठी आत्ताच आमचे सहकारी मित्र, आमच्या जिल्ह्याचे भाजपचे युवा अनुसूचित जमातीचे अध्यक्ष डॉक्टर गाणेसाहेब बुधा पाटील इदेसाहेब आणि आमचे सहकारी मित्र यांनी आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांशी चर्चा केली आणि इथे सर्पदंशाच्या लसीबाबत विचारणा केली. इथं लस उपलब्ध असूनही आमच्या भागात म्हणजे आमच्या तालुक्यात आदिवासी पट्ट्यात इथं जनजागृती नसल्यामुळे अशा दुर्दैवी घटना घडतात, लोकांना त्याची माहिती होत नाही, मिळत नाही. म्हणून मी सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा तालुका आरोग्य अधिकारी यांना विनंती करतो की आपण जनजागृती मोहीम राबवून या तालुक्यात अशा दुर्दैवी घटना घडणार नाहीत. कारण या गेल्या आठवड्यात दोन अतिशय तरुण महिला या ठिकाणी या घटनेला बळी पडल्यात आणि यापुढे अशा घटना घडू नयेत म्हणून उपाययोजना म्हणून आपण जाहीर परिपत्रक काढून गावोगावी त्याचा प्रचार करून, प्रसार करून जनतेपर्यंत पोहोचवावा आणि अशा घटना घडू नयेत म्हणून फलक लावण्यात यावेत आणि नागरिकांनी सुद्धा, जनतेने सुद्धा आपण शेतीत काम करीत असताना सुद्धा आपण खबरदारी म्हणून जागृतपणे काम करावे.
का हा आदिवासी भाग, डोंगर दऱ्यात राहणारा आदिवासी माणूस, आदिवासी असेल का बिगर आदिवासी असेल, गाई गुरांकडे जाणारा माणूस हा नेहमीच रानावनात हिंडत असतो. आणि अशा प्रमाणात जे काही इथं जे आरोग्य पथक आहे, आरोग्य केंद्र, या ठिकाणी सर्पदंशाची लस असेल किंवा श्वान लस असेल, या लशी उपलब्ध साठा आहे असा आताच गाणे साहेबांनी त्याचा उल्लेख केला. परंतु लोकांना माहीत नाही आणि माहीत नसल्यामुळं आज एक वाकीची महिला आणि एक वारंघुशीची महिला, अशा दोन महिला सर्पदोषमुळं त्यांचा मृत्यू झालेले आहे. तर ही दुर्दैवी घटना आहे आणि एक शोकांतिक बाब आहे. कारण अशा घटना घडू नये म्हणून यासाठी जे आरोग्य विभाग आहे, आरोग्य जे डॉक्टर आहेत, शेंडीचे असतील, राजूरचे असतील, यांच्याकडून वेळोवेळी माहिती मिळाली पाहिजे, लोकांपर्यंत माहिती गेली पाहिजे.
8 दिवसामध्ये ज्या सर्पदंशाने घटना घडल्या, एक वाकी येथील मीनाबाई विष्णू सगबोर 40 वर्षे, विद्या जयराम लांडगे 27 वर्षे या सर्पदंशाने मृत्यू झाला यांचा. यासाठी आम्ही प्रहार केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चोळके सेंडी यांच्याशी आम्ही ग्रामस्थ वारंघुशी व परिसरातील ग्रामस्थ यांच्या वतीने काल चर्चा केली. त्यावेळी आमच्या ज्या घटना घडलेल्या आहेत भागामध्ये, आदिवासी भागामध्ये, यासाठी चर्चा करत असताना लसीचा साठा आपल्याकडं किती स्तरावर उपलब्ध आहे याबाबत माहिती घेतली असता ARVC लस 15 आणि सर्पदंशाची लस 20 होती. तर लस आपल्या प्रहार केंद्र स्तरावर उपलब्ध असूनही जनजागृती नसल्यामुळे आदिवासी भागातील जनता ही खाजगी वैद्यकीय क्षेत्रामधील अकोला असेल, संगमनेर असेल किंवा घोटी असेल, इथे सर्पदंश झाल्यानंतर पेशंट घेऊन जातात. तर वैद्यकीय अधिकारी चोळके यांची चर्चा करताना आदिवासी भागातील जनतेला पूर्णतः लसीबाबत माहिती व्हावी यासाठी प्रहार केंद्राच्या स्तरावरून मोठमोठे बॅनर तयार करून आपण प्रदर्शनीय स्थळी लावावेत. उपकेंद्राच्या ठिकाणी सर्पदंशाची लस, श्वानदंशाची लस किती साठा शिल्लक आहे आणि उपलब्ध याबाबत मार्गदर्शक सूचना देत गावोगावी या लसीचा मार्गदर्शनपर जनतेला माहिती द्यावी की जर अशी कोणतीही सर्पदंशाची घटना घडली तर प्राथमिक आरोग्य केंद्र सेंडी किंवा जवळचे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल तिथं ग्रामीण रुग्णालय राजूर आणि जे ग्रामीण रुग्णालय जवळ असेल तिथं सर्पदंशाच्या पेशंटला घेऊन तात्काळ उपचार करावेत, जेणेकरून पेशंट पुढील त्यांचा जीव वाचला जाईल व पुढील उपचार तात्काळ मिळतील. यासाठी गावोगावी फिरून गावोगावी कार्यशाळा घेऊन जनतेला मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात यावी. तालुका वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांनी पण सर्व प्रहार केंद्रांना परिपत्रक काढून प्रत्येक ठिकाणी गावोगावी याचे लसीचं महत्त्व पटवून देऊन जनजागृती करण्यात यावी, जेणेकरून होणारी सर्पदंशाने हानी ही टाळता येईल व त्यांना तात्काळ उपचार मिळतील. यासाठी वरिष्ठ स्तरावरून योग्य ती कारवाई करावी. वैद्यकीय अधिकारी सर्वच प्रहार केंद्रांनी यांनी आपल्या खाजगी वैद्यकीय क्षेत्रात जे काम करणारे खाजगी डॉक्टर आहेत यांना परिपत्रक काढून त्यांच्यावर सर्पदंश लस व श्वानदंश लसीबाबत मार्गदर्शक माहिती द्यावी व आपल्याकडे आलेले सर्पदंशचे पेशंट प्रहार केंद्राच्या ठिकाणी, ग्रामीण रुग्णालयाच्या ठिकाणी कसे रिफर करता येतील याची काळजी घ्यावी, यासाठी त्यांना परिपत्रकाद्वारे माहिती द्यावी अशी मी जनतेच्या वतीने, सर्व आदिवासी भागातील सर्व तालुक्याच्या वतीने मागणी करतो का जेणेकरून आपल्या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर उपचार करतील व तात्काळ पेशंटचं जीव वाचेल. यासाठी माझ्या समेत चर्चेसाठी उपस्थित असलेले संतोष भागडे, अमृता दडे, चिंदू वांडे, मारुती खाडे, अशोक शिंदे, नामदेव लोटे, राजू खोले, रामदास लांडके, विठ्ठल भावारी, राजू घाणे, अनिल भागडे, सुरेश गावाले, दिलीप खाडे रगडे, बाजीराव सगबर, रामदास पिचक एवढे कार्यकर्ते उपस्थित होते. आणि यांच्या सर्वांच्या चर्चासत्रामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे लसीसाठा प्रहार केंद्राच्या ठिकाणी फलक बोर्डावर लिहिण्यात यावा अशी आम्ही ह्या ठिकाणी चर्चा करत असताना मागणी केली. तरी पुढील कारवाई व्हावी अशी मी जनतेच्या वतीने मागणी करतो, थांबतो. जय आदिवासी, जय.
TV news नेटवर्कसाठी झिरो चीफ शांताराम दराडे.